हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. जसं की मी तुम्हाला काल सांगितलं की मी आता शिवमच्या बाबांसाठी काय जेवण बनवणार आहे त्याचा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला जसं की माहिती आहे, बरेच दिवस झालं मी गावाला गेलेली होती, इथे नव्हते. शिवमचे बाबा एकटे होते बरेच दिवस, म्हणजे माझ्या नणंदबाई होत्या पण त्या गावी गेल्यानंतर ते एकटेच होते. आणि बऱ्याचदा आपण जेव्हा विभक्त फॅमिलीमध्ये राहतो त्यांचा तोच प्रॉब्लेम होतो की जेव्हा तुम्ही सुट्टी घेऊन गावी जाणार असतात त्यावेळेस तुमच्या घराकडे, घरातल्या माणसांकडे लक्ष देण्यासाठी दुसरं कोणीच नसतं. तर बरेच दिवस मी घरापासून लांब होती, त्यामुळे मग जेवणात फक्त खिचडी हा एकच पदार्थ, कधीतरीच जेवण बनवणं हा प्रकार होत होता. त्यामुळे म्हटलं आज आलेलीच आहे तर, आणि आज उपवाससुद्धा होता त्यांचा, त्यामुळे म्हटलं मग काहीतरी व्यवस्थित बनवावं त्यांच्यासाठी. तर मग पटापट पटापट माझी सगळी तयारी चालू होती आणि एका याच्यातच मला सगळं आवरायचं होतं. बराच उशीर झाला होता काही गोष्टी आवरताना. आल्यानंतर मी जरा वेळ आराम पण केला, त्यामुळे तर इथे बटाटे उकडत ठेवले होते. बटाट्याची चटणी करायची होती, त्यासाठी कांदा मिरची पण कापून ठेवली होती. इथे मी चपातीचे पीठ भिजवून घेते आहे. बऱ्याचदा मला काय वाटतं माहिती आहे का, जेवण बनवताना तुम्ही ज्या पद्धतीचे विचार करताय, ज्या पद्धतीचे विचार तुमच्या डोक्यात चालू आहे, तुम्ही काय कृती करताय, काय कृती करून आलायत, याचा तुमच्या जेवणावरती खूप जास्त प्रमाणात फरक पडत असतो.
तर इथे पुरीसाठी पीठ मळलेलं आहे.
तर इथे
ह्या मिरच्या तळायच्या आहेत मला, त्यासाठी डाळीचे पीठ भिजवून घेतलं आहे. बटाट्याची भाजी करायची आहे, त्यासाठी बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाट्याच्या चटणीसाठी मिरची आणि कांदा कापून घेतलेला आहे. तळण्यासाठी पापड काढलेले आहेत आणि पुरीसाठी आता कढई गरम करायला ठेवली आहे. पटापट मी आता काय होतं की तळायचंच होतं सगळं, मग म्हटलं सगळ्यात आधी भजे तळेल. म्हणजे मी ह्या पद्धतीने नियोजन करते की एकाच ह्याच्यात जेवण पटकन मी कसं बनवू शकते. तर मला भाजी करायला तेल टाकायचंच होतं, पुरी करण्यासाठी तेल टाकायचंच होतं आणि भजे करण्यासाठी पण तेल टाकायचंच होतं. मग म्हटलं सगळ्यात आधी भजे काढून घेते, बाजूला ठेवते, त्यानंतर पुरी तळून घेईल आणि त्यातलं थोडंसं तेल कमी करून आणि मग त्यात मी बटाट्याची चटणी टाकेल करायला. मग म्हणजे कसं मला डबल डबल कढई पण भरायला लागत नाही, तेल पण जास्ती प्रमाणात वाया जात नाही, त्याचा वापर होतो म्हणून.
जसं की मी तुम्हाला सांगत होते की आपण ज्या पद्धतीमध्ये असतो त्याचा परिणाम जेवणावरती खूप असतो. तुम्ही बऱ्याचदा विचार करा, जेव्हा तुम्ही जेवण बनवत असता त्यावेळेस तुम्ही जर आनंदी असाल, उत्साहात असाल तर अगदी जेवण छान बनतं, सगळं जेवणसुद्धा संपतं, त्यानंतर घरातल्या सगळ्यांना आवडतंसुद्धा. पण कधी कधी रागारागात तुम्ही जेवण बनवलेलं असेल तर ते तेवढं पॉझिटिव्ह नसतं. म्हणजे तुम्ही जितक्या पॉझिटिव्ह विचार घेऊन जेवण बनवताय तितकंच त्या जेवणातसुद्धा उतरत असतं. आणि आपल्याला माहिती की अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्यामुळे तुम्ही ते बनवताना तुम्ही किती दमलेले असाल, थकलेले असाल तरी ते चांगले विचार करतच बनवायला पाहिजे, म्हणजे ते जेवण तितकंसं चांगलं बनत जातं. तर इथे बघू शकता प्रत्येक गोष्टीची गडबड गडबड चालली होती माझी. तर म्हटलं आज खूप दिवसानंतर मी जेवण बनवते त्यांच्यासाठी काहीतरी, तर चांगलं बनवावं. आणि उशिरा का तर त्यांची ड्युटी उशिरा सुटणार होती आणि लवकर बनवून ठेवून जेवण थंड झालं असतं खूप, त्यामुळे मग उशिराच जेवण बनवायला घेतलं मी. तर पुऱ्या अगदी सुंदर अशा होत होत्या मस्त. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये मला माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत हे कमेंट करून एकदा नक्की सांगा. माझे गावाकडचे व्हिडिओज तुम्ही अजून बघितले नसतील तर व्हिडिओ आवर्जून नक्की बघा. डिस्क्रिप्शनमध्ये बऱ्याच व्हिडिओंची लिंक मी दिलेली असते, आवर्जून ते बघत जा. तर सगळ्यात आधी मी म्हटलेलं की मी आधी भजे काढून घेईल आणि त्यानंतर पुऱ्या करेल, पण म्हटलं आधी गोड आणि तिखट एकत्र करायचं नाही, म्हणून मग आधी मी पुऱ्या करून घेतल्या आणि त्यानंतर भजे वगैरे केले. डबल डबल तेल तापवायला नको, कढई ठेवायला नको, म्हणून मग एकाच तेलात सगळ्या गोष्टी मी पटापट उरकून घेतल्या. पुऱ्यासुद्धा अगदी सुंदर टम्म अशा फुगतायत बरं का.
तर मी आज जेवणात काय बनवते आहे याचा साधारण अंदाज तुम्हाला आलेलाच असेल. तर मी बटाट्याची चटणी, पुऱ्या, मिरचींच्या भज्या, त्यानंतर साध्या भज्या आणि पापड असं जेवण बनवत होते सगळं. जेव्हा आपल्याला आपल्या माणसासाठी काहीतरी करायचं असेल ना, तर त्यावेळेस खरंच काही गोष्टींचा शीण आलेला नसतो. त्या दिवशी मी अगदी मनापासून सगळं जेवण मी शिवमच्या बाबांसाठी बनवत होते, कारण मला माहिती आहे की मी घरी असले नसले तरीसुद्धा ते मला सोडून एक 10-20 रुपयाची जरी वस्तू ते घेऊन खात आहेत तरी ती मला माहिती असते आणि फारसे ते बाहेरच्या जेवणावरती पैसे खर्च करत नाहीत हे मला माहिती आहे. त्यामुळे मग घरातच बऱ्याचदा मी त्यांना वेगवेगळं काहीतरी बनवून देण्याचा प्रयत्न करत असते. तुम्हीसुद्धा तुमच्या घरात आता इथून पुढे ना रवा, पोहे म्हणजे उपमा, इडली, डोसा हे सोडून मी नाश्त्यामध्ये काय पदार्थ करू शकते प्लीज मला सजेस्ट करा. तर इथे पटापट पटापट मी भजे वगैरे करून घेतले. बऱ्याच गोष्टी माझ्याकडनं बऱ्याचदा छान होतात, कधी कधी नाही होत. कंटिन्यू तीच टेस्ट आपल्या हाताला नसते. कधीतरी आपण काही गोष्टींसाठी शॉर्टकट करतो आणि त्यामुळे त्या पदार्थाची टेस्ट जाते, असं सुद्धा होतं. पण आजचा स्वयंपाक मी इतक्या आनंदात बनवलेला होता ना की खरंच अगदी सुंदर असा झालेला होता. तर कढईतलं तेल मी थोडंसं कमी करून घेतलं, जिरे मोहरीची फोडणी दिली आणि त्यानंतर इथे बटाट्याची चटणी मी करून घेते. तुम्ही इथे बघू शकत असाल फार काही खूप भांडे भांडे झालेत आणि खूप पसारा झाला आहे आणि म्हणजे 17 भांडी भरवलेत असं अजिबात नाही आहे. मोजक्याच भांड्यांमध्ये स्वयंपाक झालेला आहे आणि पसारा आवरत आवरत म्हणजे ते भांडं जर खराब झालं तर ते लगेच धुवून ठेवायचं. या पद्धतीने बऱ्याचदा मी पसारा आवरण्याचं काम करत असते. तर आजचा माझा छोटासा पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण काही गोष्टी आपण मनापासून केलेल्या असतात आणि आवर्जून ते शेअर करणं महत्त्वाचं असतं. इथे एक मॅसेज लिहिलेला आहे वरती, पिवळा कागद तुम्हाला दिसत असेल. शिवमच्या बाबांनी माझ्यासाठी खूप काही चांगल्या गोष्टी लिहिलेल्या होत्या, त्या मी ते लिहिलेल्या आहेत. अशा काही गोष्टी जपून ठेवा, म्हणजे त्या बघून तरी तुम्हाला छान वाटेल. तर या पद्धतीने आजचा व्हिडिओ झालेला आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.